Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर मार्केट यार्ड चौकात रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अंतरावली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू होते. शुक्रवारी आंदोलकावर पोलिसांकडून लाठीमार करण्यात आले. त्याचे तीव्र पडसाद सायंकाळी सोलापुरात उमटले. मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाचे नेते संताप झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून तीव्र भावना व्यक्त केल्या. रविवारी सकाळी मार्केट यार्ड चौकात सकल मराठा कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या मराठा समाजाच्या युवकांना ताब्यात घेतले. या आंदोलनामुळे सकाळी मार्केट यार्ड परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण झाल्याचे दिसून आले.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
जे आहे ते करण्यात येणार आहे आणि आता आपण आहोत.
अरे, तुमचं आमचं नातं काय?